नमस्कार मित्रांनो, हा संदेश तुमच्यापर्यंत आला म्हणजे काही न काही नवीन घडणारच. मित्रांनो, आज आपण अशा महान विचारवंताच्या संदेशाबद्दल बोलणार आहोत, ज्यांचे विचार ऐकले की मन शांत होते, हृदयात श्रद्धा निर्माण होते आणि जीवन जगण्याची नवीन दिशा मिळते. ते म्हणजे बाळूमामा. बाळूमामा हे केवळ व्यक्तिमत्व नव्हते, तर ते एक विचारधारा होते. साधेपणा, सेवा, श्रद्धा, संयम आणि मानवतेचा संदेश देणारे बाळूमामा आजही लाखो लोकांच्या जीवनात प्रकाश देत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामा यांचे संदेशातून प्रेरणा घेऊन जीवन कसे सुंदर, सकारात्मक आणि अर्थपूर्ण बनवता येईल हे समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी संदेश तुमचं जीवन बदलू शकतो. बाळूमामा नेहमी सांगायचे, जीवन इतकं साधं तितकं ते सुंदर. आज माणूस पैसे, प्रतिष्ठा, प्रसिद्धी यामागे धावत आहे, पण या धावपळीत तो स्वतःला हरवत चालला आहे. बाळूमामा सांगतात की साधं जीवन जगणारा माणूस खरं समाधान अनुभवतो.
साधेपणा म्हणजे गरीब असं नव्हे, तर गरजांवर नियंत्रण ठेवणं, जे आहे त्यात आनंद मानणं. जर माणसाने अपेक्षा कमी केल्या तर दुःख आपोआप कमी होतं. बाळूमामा यांच्या विचाराचा केंद्रबिंदू म्हणजे श्रद्धा. ते म्हणायचे, श्रद्धा असेल तर अशक्य काहीच नाही. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, स्वतःवर, परमेश्वरावर आणि जीवनावर असलेला विश्वास. जीवनात संकटं येतात, पण संकटात खचून न जाता संयम ठेवणे हीच खरी परीक्षा असते. संयमाने वाट पाहणाऱ्याला वेळेला योग्य फळ मिळतं. कर्मावर विश्वास ठेवा. बाळूमामा नेहमी कर्माचा संदेश द्यायचे. ते स्पष्ट सांगायचे, तुझं कर्म तुझं भविष्य ठरवतं. आज आपण नशिबाला दोष देतो, पण कर्माकडे दुर्लक्ष करतो. चांगलं कराल तर चांगलंच मिळतं, वाईट कराल तर त्याचं फळ भोगावंच लागेल. म्हणून कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडा. सेवा हाच खरा धर्म. म्हणायचे, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणं म्हणजेच देवाची पूजा. आज आपण मंदिरात जातो, पण समोर उपाशी माणूस दिसला तर दुर्लक्ष करतो. एखाद्याचं दुःख हलकं केलं, एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणलं तर तीच खरी सेवा. अहंकाराचा त्याग करा.
बाळूमामा नेहमी अहंकारापासून सावध राहण्याचा इशारा द्यायचे. अहंकार माणसाला अंध करतो, तो माणसाला माणसापासून तोडतो. ज्ञानाचा, पैशाचा, पदाचा कधीच गर्व करू नका मित्रांनो, कारण आज हे आहे ते उद्या नसेलही. नम्रता हीच खरी महानता आहे. संकटच आपल्याला मजबूत बनवतं, आपली खरी ताकद दाखवतं. सोनं अग्नीत तावून सुलाखून निघाल्यावर शुद्ध होतं, तसंच माणूसही संकटात गेल्यावर परिपक्व होतो. मन शांत ठेवा. आजचा मानव सर्वात जास्त त्रस्त आहे मनाने. बाळूमामा सांगतात, मन शांत ठेवलं तर अर्धी लढाई जिंकली समजा. राग, द्वेष, मत्सर हे मनाचे शत्रू आहे. क्षमाशील बना, सोडून द्यायला शिका, कारण माफ करण्यातच खरी शांती आहे. सकारात्मक विचाराची ताकद. बाळूमामा सकारात्मकतेवर खूप भर द्यायचे. ते म्हणायचे, जसं विचार तसं घडेल. नकारात्मक विचार आपल्याच पायात आपल्याच हाताने घातलेली बेडी असते. सकारात्मक विचार आपल्याला पुढे नेतात, उभं करतात. दररोज स्वतःला सांगा, मी करू शकतो, मी मजबूत आहे, माझं जीवन सुंदर आहे. मानवता हाच खरा धर्म. जगणं. पैसे येते आणि जाते, पण आपण मागे काय ठेवतो हे महत्त्वाचं आहे. चांगली आठवण, चांगले विचार, चांगले कर्म. मित्रांनो, बाळूमामा यांचे विचार आपल्याला बाहेरून नव्हे तर आतून बदलायला शिकवतात. जर हे विचार तुमच्या हृदयाला स्पर्श करत असतील तर ते जीवनात उतरण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.